ही वारीची परंपरा महाराष्ट्रामध्ये सुरू कधीपासून झाली?
महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सण म्हणजे वारी आहे. ही वारी म्हणजे पंढरीचीच वारी, पंढरपूरची वारी, विठोबाला भेटायला जाण्याची वारी. ही वारी कधी सुरू झाली? ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदर वारीची परंपरा होती. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि वारकरी संप्रदायाला पहिला एक सिस्टमॅटिक फिलॉसॉफिकल ग्रंथ मिळाला, तात्विक ग्रंथ मिळाला. मग तुम्ही म्हणाल की वारीमध्ये तर खूप गर्दी वगैरे दिसते. काही लोक बघे जे आलेले असतात ना, त्या अडचणी करतात. त्याच्यामध्ये पिक्चरची गाणी म्हणून चालत नाही.
बरोबर.
त्याच्यामध्ये वारकरी सांप्रदायिक टाळ, मृदुंग, वीणा इत्यादी वारकरी सांप्रदायिक वाद्यांशिवाय इतर वाद्य वाजवायचे नसतात. अशा पद्धतीचं जे एक युनिट असतं त्या युनिटला दिंडी असं म्हटलं जातं. आणि मॅनेजमेंटच्या अनेक लोकांनी ती उत्तम पद्धतीने बारकाईने जाऊन पाहून शिकली पाहिजे. अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. वारकरी रांग मोडून पाणी प्यायला जात नाही, वारकरी रांग मोडून लघवीसाठी जात नाही. ते IT वाल्यांचा विचार जर केला ना, तर ते सोमवारी ते शुक्रवार अक्षरशः प्रचंड काम करतात. ते शुक्रवारी ना फ्रस्ट्रेट होऊन दारू पितात. मात्र जर तुम्हाला मेंटली डिटॉक्स व्हायचं असेल, तुम्हाला जर तुमचा निचरा करून घ्यायचा असेल, तर तुम्हाला वारीशिवाय पर्याय नाही. आणि हे तरुण पोरांच्या आता लक्षात आलंय. एक जो घोडा असतो, एक अश्व जो असतो, त्या अश्वावर कुणी बसलेला आपल्याला दिसत नाही, फक्त गादी असते.
हा, बरोबर.
तर त्या गादीवर ज्ञानेश्वर महाराज बसलेत अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे. शिवाजी महाराजांनी कायद्यासमोर सगळे समान आहे ही भूमिका घेतली. संतांनी देवासमोर सगळे समान आहे ही भूमिका घेतली. ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज, कारण आपल्या हिताचा विचार आपला बॉस करत नाही, मात्र घरात आई वडील आणि समाजामध्ये साधू संत एवढेच तुमच्या हिताचा विचार करणार आहे.
नमस्कार महाराज, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पहिल्या पावसाचा थेंब पडला की अवघ्या महाराष्ट्राला वारीची ओढ लागते. ऊन, वारा, पाऊस कशाची चिंता न करता लाखोंचा समुदाय एकत्र येतो आणि पंढरपूरकडे रवाना होतो. की ही वारीची परंपरा महाराष्ट्रामध्ये सुरू कधीपासून झाली?
तुम्ही जसं म्हणाला की पावसाच्या पहिल्या थेंबापासूनच वारीची ओढ सुरू होते. महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमधून, महाराष्ट्रामध्ये असं एकही गाव नसेल की ज्या गावाहून किमान एक तरी माणूस पंढरपूरला येत नसेल. दरवर्षी तुम्ही महाराष्ट्रातलं कोणतंही गाव पहा, महाराष्ट्रातला असा कोणताही माणूस आपण घ्या, Marathi माणूस, त्याचा कमीत कमी एक तरी नातेवाईक ना पंढरपूरला येतो म्हणजे येतो. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सण म्हणजे वारी आहे.
वारी.
वारी म्हणजे एका विशिष्ट तिथीला, एखाद्या विशिष्ट दिवशी आपल्या देवतेच्या दर्शनाला जाणं, भेटायला जाणं. त्याच्यामध्ये आपण पाहतो की काही लोक खंडोबाची पण वारी करताना दिसतात. ते जातात रविवारी जेजुरीला किंवा सोमवती अमावस्येला जातात. काही लोक आपल्याला काळूबाईची देवीची वारी करताना दिसतील, तुळजापूरला जाताना दिसतील काही लोक. म्हणजे वारी करणं नावाची गोष्ट देवतेला भेटायला जाणं ही आहे. मात्र वारी या शब्दाला इतका विशेष अर्थ प्राप्त झालाय की हल्ली वारी म्हणजे पंढरीचीच वारी, पंढरपूरची वारी, विठोबाला भेटायला जाण्याची वारी. मग त्या वारीचा विचार केला तर आषाढीला होते ही मोठी वारी आपल्याला माहिती आहे. मात्र काही लोक दर महिन्याच्या शुद्ध एकादशीला जातात पंढरपूरला, त्याला महिन्याची वारी म्हणतात. बरं, दर महिन्यात शक्य होत नसेल, दर महिन्याला जर आपल्याला शक्य होत नसेल तर वर्षातून किमान 4 वाऱ्या तरी करायच्या असतात. एक चैत्र एकादशीला जावं शुद्ध एकादशीला, माघीला जावं शुद्ध एकादशीला, आषाढीला जावं आणि कार्तिकीला जावं. बरं, या 4 पैकी शक्य होत नसेल तर किमान 2ला तरी गेलं पाहिजे, एक आषाढीला किंवा कार्तिकीला. आणि यातही जर या दोन्हींनाही शक्य होत नाही तर किमान एकेला तरी, एका तरी एकादशीला गेलं पाहिजे, आषाढी वारीला गेलं पाहिजे. ही वारी कधी सुरू झाली असा जर विचार केला तर नक्की सांगता येणार नाही कोणालाच, कारण ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदर वारीची परंपरा होती. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचे आई वडील सुद्धा वारकरी होते, त्यांच्या घरामध्ये वारीची परंपरा होती. ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदरही वारी होती. ज्ञानेश्वर महाराजांचं योगदान काय, तर कोणताही पंथ जर पूर्ण व्हायचा असेल तर माझे गुरुजी संत साहित्याचे अभ्यासक आणि जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचे वंशज, महाराष्ट्रातले सर्वात मोठे विचारवंत प्रोफेसर डॉक्टर सदानंद मोरे सरांनी यावर खूप उत्तम विश्लेषण केलं. ते म्हणाले, कोणताही पंथ पूर्णत्वाला जर जायचं असेल तर त्याच्यासाठी काही गोष्टी लागतात. एक पहिली गोष्ट लागते उपासना पद्धती लागते, दुसरी गोष्ट दैवत लागतं आणि तिसरा गोष्ट जी लागते तो तात्विक ग्रंथ लागत असतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदर विठोबा नावाचा देव होताच, त्याला वारीला जाणारे भाविकही होते, उपासना पद्धती होती. काय नव्हती तर तो तात्विक ग्रंथाची जोड नव्हती. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि वारकरी संप्रदायाला पहिला एक सिस्टमॅटिक फिलॉसॉफिकल ग्रंथ मिळाला, तात्विक ग्रंथ मिळाला, एक तात्विक भाष्य मिळालं आणि त्याच्यामुळं वारकरी संप्रदाय जो आहे ना तो परिपूर्ण झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणून ज्ञानदेवी रचिला पाया हे जे आपण म्हणतो, ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला असं जे म्हणतो आपण, त्याच्या मागचं कारण जे ते कारण हे आहे, म्हणजे ज्ञानेश्वर महाराज संतांपासून एक वैचारिक चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाली. त्याच्या अगोदर देव पण होता विठोबा नावाचा आणि पंढरपूरची वारी सुद्धा होती.
पण आपण जर का आता वारीची रूपरेषा बघितली तर कशी असते की जगद्गुरु तुकोबारायांची आणि ज्ञानोबा माऊलींची पालखी घेऊन आपण पंढरपूरला जातो.
हा.
पण तुमचं जर असं म्हणणं असेल की तुकोबाराय आणि ज्ञानोबांच्या आधीपासून सुद्धा ही वारी चालते, मग ही परंपरा कधीपासून सुरू झाली?
बरोबर आहे. अगदी तुमचा प्रश्न इतका नेमका आहे की वारी अगोदरही होती. ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदर होती. तुकाराम महाराजांच्या घरात तर त्यांचे आठवे पूर्वज विश्वंभर बाबा हे तर वारकरी होते. ज्ञानेश्वर महाराजांच्या समकालीन होते ते. वारी म्हणजे काय की गावातून निघायचं आणि पंढरपूरला जायचं दिंडीसह.
बरोबर.
हे संतांपर्यंत असंच चालू होतं. किंवा इतर वाऱ्या ज्या होतात त्याही अशा होतात. आषाढ वारीमध्ये फरक असा आहे की जगद्गुरु तुकाराम महाराजांचे लहाने चिरंजीव नारायण बाबा, त्यांनी काय केलं की त्यांनी आषाढीची वारी करत असताना त्याला एक व्यवस्थित रूप दिलं. काय रूप दिलं? काही नाही. गावावरून दिंड्या निघायच्या आणि पंढरपूरला जायच्या. नारायण बाबांनी काय केलं की नारायण बाबांनी त्या सगळ्या दिंड्यावाल्यांना सांगितलं की तुम्ही काय करा की तुम्ही देहूमध्ये या, ज्येष्ठ वद्य सप्तमीला तुम्ही कुठे या, देहूत या, आणि काय करू की सगळ्या दिंड्या एकत्र मिळून चालत जाऊ.
बरोबर.
म्हणजे आणि मग ते काय झालं की त्या सगळ्या दिंड्या एकत्र आल्या, चालत जायचं ठरलं. मग मध्यभागी पालखी ठेवली गेली आणि त्या पालखीमध्ये तुकाराम महाराजांच्या पादुका ठेवायच्या. देहूवरून चालत चालत आळंदीला यायचं. त्या एकाच पालख्यामध्ये दुसऱ्या पण पादुका ठेवायच्या. कुणाच्या? ज्ञानेश्वर महाराजांच्या. म्हणजे एकाच पालखीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्याही पादुका आणि तुकाराम महाराजांच्याही पादुका, दोन संतांच्या पादुका आणि ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम हे भजन करत करत साऱ्या दिंड्या कुठे जायच्या?
महाराजांच्या
पंढरपूरला जायच्या. म्हणजे नारायण बाबांपासून 1685 साली त्यांनी हे सुरू केलं. 1685 पासून वारी जी आहे ती वारीमध्ये पालखी सोहळा इंट्रोड्यूस झाला. पालखी आली, सगळ्या दिंड्या एका जागेवरून मिळून जायला लागल्या. वारी होती. वारी आज देखील अनेक वारकरी मंडळी स्वतंत्र पद्धतीने करत असतात. मात्र तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा सर्व दिंड्यांना घेऊन जाणार आहे. नंतरच्या कालावधीमध्ये पुढे 1832 साली ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पादुका एकाच पालखीमध्ये जायच्या. तर हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा जो आहे तो स्वतंत्र पद्धतीने सुरू केला आणि तेव्हापासून तुकोबारायांची वेगळी पालखी जायला लागली आणि ज्ञानेश्वर महाराजांची वेगळी पालखी जायला लागली. म्हणजे हा मूलभूत वारी आणि पालखी सोहळ्यामधला फरक आहे.
वारीकडे जर का आपण बघितलं तर समता आणि बंधुत्व या दोन्हींचं मिश्रण आपल्याला वारीमध्ये बघायला मिळतं.
हम्म. बरोबर.
लाखोंच्या संख्येने समुदाय एकत्र येतो आणि पंढरपूरला सुखरूप जातो.
हम्म.
आणि त्यात मी तरी आजपर्यंत कोणती दुर्घटना झालेली मला ऐकायला आलेली नाहीये.
बरोबर.
प्रत्येक जण उपासमार न होता तिथपर्यंत पोहोचतो आणि घरी देखील येतो.
हम्म.
एवढा शिस्तबद्धपणा वारीमध्ये येतो कुठे?
मुळात वारकरी समाज जो आहे तो एक शिस्तबद्ध समाज आहे. मग तुम्ही म्हणाल की वारीमध्ये तर खूप गर्दी वगैरे दिसते. काही लोक बघे जे आलेले असतात ना, त्या अडचणी करतात. ते रबराचे फुगे घ्यायला जी मंडळी येतात, गावच्या जत्रेचं ज्यांच्या डोक्यात असतं, जत्रेसारखे काही लोक येतात. मात्र मुळात पायी चालत जाणारा जो वारकरी आहे, ज्याच्यात टाळ आहे, विणा आहे, मृदुंग आहे, तर तो आहे ना तुम्हाला दिंडीत चालताना दिसेल. दिंडी सुद्धा 5 जणांचीच रांग असते अहो. ती बरोबर 5 जणांची रांग सैनिकी शिस्तीने चालत जाताना दिसते. अलीकडची पलीकडची ना रिकामी लोक जी चालत असतात ना, त्याच्यामुळं काही अव्यवस्था होत असते. त्याच्यामध्ये एक विशिष्ट शिस्त आहे. निघणे वेळ कधी निघायचं कधी याचा शिस्त आहे, विसावा कधी घ्यायचा याचा शिस्त आहे, कशा प्रकारे घ्यायची याची शिस्त आहे. रोजचा चालण्याचा क्रम सुद्धा ठरलेला आहे. रोजचा आहे ना अंतर ज्याला टप्पा म्हणतो तो किती असेल हे सुद्धा ठरलेलं आहे. मॅनेजमेंटच्या पातळ्यांवर सुद्धा नियोजनातल्या छोट्या छोट्या गोष्टी ठरलेल्या आहे आणि त्याच्यासाठी अनेक घटक उपघटक दिसणारे न दिसणारे काम करत असतात. आणि एक वारीला त्याच्यामुळे एक विशिष्ट प्रकारची शिस्त आहे. वारकरी समुदाय हा असा बेशिस्त नाही, तो शिस्तबद्ध असा समुदाय आहे आणि त्याच्यामुळे ते खूप आनंदी होतं. म्हणजे फक्त चालण्यापुरतं नाही म्हणत मी, तर भजनं करण्याची सुद्धा एक शिस्त आहे. त्याच्यामध्ये पिक्चरची गाणी म्हणून चालत नाही.
बरोबर.
त्याच्यामध्ये वारकरी सांप्रदायिक टाळ, मृदुंग, वीणा इत्यादी वारकरी सांप्रदायिक वाद्यांशिवाय इतर वाद्य वाजवायचे नसतात. नाहीतर एखाद्याला वाटलं माझ्याकडे लय पैसे आले आणि म्हणून मी डीजे लावेल वारीमध्ये, असं चालत नाही. सांप्रदायिक वाद्य वाजवायचे असतात, भजनं गातानाही शिस्तीमध्ये गायचे असतात, चालतानाही शिस्तीत चालायचं असतं. म्हणजे किती शिस्तीत दिंडी आपल्याला पाहतो, लोकांच्याही लक्षात येत नाही, त्यांना फक्त पताका दिसतात. प्रत्येक पताका ज्या जिथं असतात, काही झेंडे उभे दिसतात ना आपल्याला लोकांच्या हातात, तिथून दिंडी सुरू होते.
बरोबर.
मग पहिल्यांदा झेंड्यावाले असतात म्हणजे पताकवाले. नंतर काय असतं की मोकळा चालणारा पुरुष समाज असतो, म्हणजे पुरुष लोक चालतात, रांगेमध्ये चालतात, जे ज्यांच्या हातामध्ये टाळ नसतो मात्र ते चालत असतात वारीमध्ये. त्याच्यानंतर टाळकरी असतात, भजनी असतात. त्याच्यानंतर विणेकरी असतो. विणेकरी हा संपूर्ण दिंडीचा तशा अर्थानं भजनाचा प्रमुख असतो. त्याच्यामागे हंडेवाले तुळशीवाल्या महिला असतात आणि त्याच्यामागे मोकळ्या चालणाऱ्या ज्यांच्या हातामध्ये टाळ किंवा काही असत नाही अशा महिला असतात. म्हणजे अशा पद्धतीचं जे एक युनिट असतं त्या युनिटला दिंडी असं म्हटलं जातं. त्याच्यामुळं याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शिस्त आहे आणि मॅनेजमेंटच्या अनेक लोकांनी ती उत्तम पद्धतीने बारकाईने जाऊन पाहून शिकली पाहिजे. अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात.
आपल्याला या दिंडीचा जर का क्रम बघायला गेला तर त्याच्यामध्ये एक चोपदार दिसतात आपल्याला की जे हातामध्ये दंड धरून असतात, एक विनेकरी असतात हातामध्ये, सॉरी, जे वारकरी चालत असतात त्यांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असते, हातामध्ये टाळ असतो, किंवा काही स्त्रिया असतात ज्यांच्या डोक्यावरती तुळशीचं रोप असतं.
बरं. हो. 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 हं. हं. हं.
या सगळ्या गोष्टींचं काय महत्व?
तुम्ही तुळशीवाल्या महिलांबद्दल बोलला.
मात्र मला एक वेगळी गोष्ट आपल्या लक्षात आणून द्यायची. त्या तुळशीवाल्यांच्या सोबत आहे ना हंड्यावाल्या काही महिला असतात. हंडे असतात, डोक्यावर कळशी असतात.
हा, बरोबर.
कशासाठी असतात माहिती आहे का त्या? काही नाही, त्या महिला चालत निघतात. तुळशीवाल्यांच्या बरोबरीने त्या असतात हंड्यावाल्या महिला. काय असतं त्यांच्या त्या कळशीमध्ये, त्या हंड्यामध्ये तर पाणी असतं. एक 20 लिटरचा हंडा. आपण कल्पना करा कशासाठी असतो? काही नाही, मध्ये चालता चालता वारकऱ्यांना जी तहान लागते त्याच्यासाठी ते असतं. म्हणजे सकाळी निघाल्यापासून तर संध्याकाळी 18 किलोमीटर 20 किलोमीटर चालत जाईपर्यंत या महिलांच्या डोक्यावर हंडा असतो, त्याच्यात पाणी असतं आणि ते वारकऱ्यांना देण्यासाठी असतं. वारकरी रांग मोडून पाणी प्यायला जात नाही, वारकरी रांग मोडून लघवीसाठी जात नाही, वारकरी रांग मोडून जात नाही. जेवण जरी कधी करायचं असतं, खायचं असेल काही, काही लोक देत असतात ना, आपण पाहतो की वारीमध्ये रस्त्याच्या कडेला काही स्टॉल लागलेले असतात. जो चालणारा वारकरी असतो भजन करत, तो जाऊन स्टॉलहून काहीच घेत नाही अहो. तो मध्ये काही खात नाही, पित नाही. तो त्याच्या त्याच्या शिस्तीमध्ये चालत असतो.
या आधीच्या काळात जर का आपण बघायला गेलो तर जास्त करून वयस्कर लोक वारीमध्ये समाविष्ट व्हायचे.
हं. हां.
म्हणजे असा समज होता की आयुष्यभरात एकदा तरी वारीला जायचं म्हणून.
हं.
पण आता आपण पाहतोय की जी युवा पिढी ती पूर्णपणे वारीमध्ये समाविष्ट होते.
हं.
म्हणजे जे धकाधकीचं जीवन चालू आहे युवा पिढीचं, त्यातून कुठेतरी त्यांना या गोष्टींमध्ये समाधान मिळतंय का?
हं. नक्की मिळतंय. मी सांगतो, आपली जी पिढी आहे, तरुण पिढी, ही अत्यंत समजदार पिढी आहे. मागच्या पिढीला खूप गोष्टी वाचायला, पाहायला, ऐकायला मिळाल्या नाही. आताच्या पिढीला वाचायला, पाहायला, ऐकायला अनेक गोष्टी मिळतायत. आपल्या लक्षात असं येईल की नव्या पिढीला जर साधू संतांचा विचार व्यवस्थित पद्धतीने सांगितला गेला तर त्यांना वारकरी संप्रदाय हा सर्वात सुलभ आहे. आणि कधी नव्हे तो संतांबद्दलची तरुणाईमध्ये आस्था वाढताना दिसते. भले त्यांनी जीन्स पॅन्ट टी शर्ट घालू द्या, भले त्यांची वेशभूषा वेगळी असू द्या, मात्र वारीमध्ये सहभागी होणं, वारीच्या संदर्भानं आस्था असणं, पांडुरंगाच्या संदर्भानं आस्था असणं, या गोष्टी मोठ्या प्रमाणात होऊ लागल्यात. आणि हे होण्याचं कारण काय आहे? तुम्ही जसं म्हणाला तसं, की इतक्या बाजूला धकाधकीचं जीवन वाढलेलं आपल्याला दिसतं, इतकं फ्रस्ट्रेशन दिसतं, इतकी स्पर्धा दिसते, एक दिवस आपण मार्केटमध्ये नसू तर मागे पडू अशी भीती दिसते, परफॉर्मन्सचं टेन्शन दिसतं. म्हणजे ते IT वाल्यांचा विचार जर केला ना, तर ते सोमवारी ते शुक्रवार अक्षरशः प्रचंड काम करतात. म्हणजे ते या क्षेत्रांमध्ये एका माणसाला दुप्पट पगार देऊन तिप्पट काम त्यांच्याकडून करून घेतलं जातं. ते शुक्रवारी ना फ्रस्ट्रेट होऊन दारू पितात. का शुक्रवारी चला आठवडा संपला, दारू पितात ते.
हा.
शनिवारी पण दारू पितात. का पितात? काही नाही, आज सुट्टी आहे म्हणून दारू पितात.
फ्रस्ट्रेशन घालवण्यासाठी.
हा, आणि रविवारी संध्याकाळी परत दारू पितात. का माहितीये का? उद्या कामाला जायचंय म्हणून. म्हणजे आपण समजून घ्या, हे शुक्रवार, शनिवार आणि रविवार अशा 2.5 दिवस जगतात लोक.
उरलेली 5.5-6 दिवस फक्त काम करत राहतात. यांच्यावर तणाव असतो, प्रेशर असतं, व्यसनाकडे जातात. मग अशा वेळी डिटॉक्स व्हायला माध्यम काय, जागा काय? महाराष्ट्रामध्ये तुमच्या गळ्यात माळ असो किंवा नसो, तुम्ही देव माना किंवा न माना, मात्र जर तुम्हाला मेंटली डिटॉक्स व्हायचं असेल, तुम्हाला जर तुमचा निचरा करून घ्यायचा असेल, तर तुम्हाला वारीशिवाय पर्याय नाही. आणि हे तरुण पोरांच्या आता लक्षात आलंय, त्याच्यामुळे आता तरुण मुलं जाऊ लागलेत आणि उत्तम पद्धतीने जातात अहो, आणि छोट्या छोट्या गोष्टी समजून घेतात. त्यातलं जे चुकीचं जे काही असेल ना एखादा मुद्दा, तर त्याबद्दल सुद्धा व्यवस्थित व्यक्त होतात आणि जे चांगलं आहे ना ते स्वीकारतात. हा माझा अनुभव.
वारीमध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असलेला किंवा सगळ्यात जास्त आकर्षणाची गोष्ट असलेला म्हणजे रिंगण सोहळा. त्या रिंगण सोहळ्याची परंपरा काय आहे किंवा तो कशा प्रकारे साजरा केला जातो?
येस. वारीमध्ये व्हिज्युअली सर्वात सुंदर काय दिसत असेल ना, तर रिंगण दिसतं.
रिंगण.
सोशल मीडियाचा आपला जमाना आहे. ते घोडं पळताना दिसतो अश्व तो, ते लोक रिंगण उभं असतं, ड्रोनने वरून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे ते सुंदर वाटतं. ते सर्वाधिक तरुणाईपर्यंत पोहोचलंय. रिंगणा इतक्याच शेकडो सुंदर गोष्टी वारीमध्ये मी आपल्याला सांगतो. तुम्ही मला रिंगणाबद्दल प्रश्न विचारलाय, तर ते जे रिंगण आहे, तो रिंगण आपल्या समाजामध्ये लढवय्या लोकांची परंपरा होती.
बरोबर. बरोबर.
मग वारीच्या वाटेवर चालत असताना ती लोक ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर काही मैदानी खेळ खेळायची. रिंगणामध्ये काय चालायचं तर मैदानी खेळ चालायचे वारीच्या वाटेवर काही. आणि मग त्याचेच काही अवशेष म्हणून आता आहे ना ते रिंगण. त्या रिंगणामध्ये काय असतं की एक जो घोडा असतो, एक अश्व जो असतो, त्या अश्वावर कुणी बसलेला आपल्याला दिसत नाही, फक्त गादी असते.
हा, बरोबर.
तर त्या गादीवर ज्ञानेश्वर महाराज बसलेत अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे. आणि समोर आहे ना स्वाराचा अश्व असतो, त्याच्या हातात झेंडा असतो आणि तो चालत असतो आणि त्यांचे रिंगण होतात. पण त्या रिंगणामध्ये फक्त घोडा पळताना दिसतो, मात्र अगोदर झेंड्यावाले पुरुष मंडळी पळतात. नंतर आहे ना जरी पटक्या असणारे ना भोपळे दिंडीचे जे कोणी वारकरी असतात, तो जरी पटका घेऊन काही फेरे मारतात. हंडेवाल्या तुळशीवाल्या महिलांचं पण एक रिंगण होतं. मग अश्व म्हणजे अशा पद्धतीने ते खूप इंटरेस्टिंग आहे. तो जो अश्व आहे तो शितोळे सरकारांचा अश्व आहे आणि त्याच्या एकावर स्वार असतो आणि दुसऱ्यावर ज्ञानेश्वर महाराज बसलेला असतात आणि तो नयनरम्य सोहळा आहे, तो पाहायला पाहिजे. ते घोडं जेव्हा पळून जातं, अश्व पुढे जातो, तर वारकरी लोक ते घोड्याच्या पायाखाली असणारी मातीनं कपाळाला लावतात. का लावतात?
बरोबर, कपाळाला लावतात.
त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराज बसलेले आहे म्हणून. म्हणजे त्याच्यामुळे तो अत्यंत नयनरम्य आणि सुंदर सोहळा आहे, तो पाहिलाच पाहिजे. म्हणजे ती पालखी केंद्रस्थानी ठेवलेली असते आणि कडेनं जेव्हा ते घोडं पळतं, अश्व पळतात ते वरून जर पाहिलं ना ड्रोनने आपण समजा, तर सूर्य केंद्रस्थानी आणि पृथ्वी त्याच्या भोवती जसं फिरते असं चित्र वाटतं ते.
बरोबर.
आणि लाखोचा समुदाय आकाशगंगेतलं ते चित्र वाटतं, ते सुंदरच आहे.
आता जसं तुम्ही म्हणालात की महाराष्ट्र ही लढवय्यांची भूमी आणि आपण वारीमध्ये पण भरपूर लोकांना सामील होताना बघतो. ही भक्ती आणि शक्तीचा संगम आपल्याकडे कधीपासून सुरू झाला?
संत आणि शिवाजी महाराज हे इंटरेस्टिंग संबंध आहे यांचा. शिवाजी महाराजांनी काय केलं, तर शिवाजी महाराजांनी कायद्यासमोर सगळे समान आहे ही भूमिका घेतली. संतांनी देवासमोर सगळे समान आहे ही भूमिका घेतली. शिवाजी महाराजांनी मध्ययुगामध्ये लोकशाही निर्माण केली आणि संतांनी सुद्धा आध्यात्मिक प्रांतामध्ये लोकशाही निर्माण केली. या दोघांचाही आपण विचार करा, कोण होतं यांच्या समोर? या दोघांच्याही समोर महाराष्ट्रातला सर्वसामान्य शेतकरी समाज होता, सर्व जातीपातीतला. काय केलं शिवाजी महाराजांनी? नांगराच्या मागे असणाऱ्या लोकांच्या हातामध्ये तलवार दिली आणि त्यांना स्वराज्यासाठी लढायला शिकवलं. सर्वसामान्य माणसाच्या मनातलं, मनगटातलं शौर्य जागं करायचं काम शिवाजी महाराजांनी केलं. संतांनी काय केलं? संतांनी त्याच समाजाच्या हातामध्ये टाळ दिला, मृदुंग दिला, गळ्यात वीणा दिली. चुकीचं खाऊ नका, चुकीचं पिऊ नका, नीतिमत्ता नावाची गोष्ट संतांनी दिली. संतांच्या समोर सुद्धा कोण होतं, तर शेतकरी समाज होता. आणि शिवाजी महाराजांच्या समोर सुद्धा शेतकरी समाज होता. आणि गोष्ट अशी आहे की जी लोक लढाईला जात होती तीच लोक वारीला जात होती ना, दुसरं कोण जात होतं?
बरोबर.
तीच लोक. वारी करणारा समाज शेतकरी समाजच होता. लढणारा समाज हा सुद्धा शेतकरी समाज आहे. आणि आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा संबंध दिसतो. शिवाजी महाराज आणि तुकोबारायांच्या संबंधाबद्दल आता बोलायची गरज नाही. संभाजी महाराजांनी वारीला संरक्षण दिलेलं आपल्याला दिसतं. छत्रपती संभाजी महाराजांचे चिरंजीव शाहू महाराज यांचं वारीमध्ये योगदान दिसतं आपल्याला. किंवा नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा महादजी शिंदे, आपल्याला कल्पना आहे महादजी शिंदे म्हणजे मोठा माणूस, the great Maratha म्हणजे महादजी शिंदे. पण ते महादजी शिंदे असं नाकापासून वरपर्यंत गंध लावायचे, वारकरी होते ते, गळ्यामध्ये तुळशीची माळ होती. ते दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला Marathi माणूस म्हणजे the great Maratha, Delhi चालवलेला माणूस, मात्र ते रोज भजन करायचे. ते वारकरी होते. ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराच्या त्या ज्या सगळी उभारणी झाली किंवा आजही दिवाबत्तीपासून अनेक गोष्टी चालतात, त्याच्यामध्ये महादजी शिंदे सरकारने घालून दिलेला रोल खूप मोठा आहे. आपण आता सिंहगडाच्या परिसरामध्ये इथं नांदेड नावाचं गाव आहे आणि तिथं सुभेदार पिलाजीराव जाधवराव नावाचं एक मोठं व्यक्तिमत्व होऊन गेलं. म्हणजे त्या कालावधीतले जर तिघांचा विचार केला, होळकर, शिंदे आणि जाधवराव असे तीन घराणे होते. पिलाजीराव जाधवरावांची राजमुद्रा जर आपण पाहिली तर काय आहे? ते आहे चांगोजी सुत पिलाजीराव. काय पण वरचा शब्द काय आहे? पांडुरंग चरणी दृढ भावो. पांडुरंग चरणी दृढ, पांडुरंगाच्या चरणावर ज्याचा दृढ भाव आहे असा चांगोजीचा सुत पिलाजीराव असं ते स्वतःला म्हणून घेतात. आता हे पांडुरंग चरणी दृढ भाव कुठून आलं? नामदेव महाराजांचा अभंग आहे, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वथा अन तुझी पंढरीनाथा. होळकरांनी सुद्धा वारीच्या संदर्भानं, विठोबाच्या संदर्भानं मोठं काम केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये भक्ती आणि शक्ती या दोन निरनिराळ्या गोष्टी नाही.
भक्ती हे तत्वज्ञान आहे आणि शक्ती हे त्याचं कृतीत असणारं रूपांतर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो स्वराज्याचा मोठा घाट घातला, तर ते काम म्हणजे उभं राहिलं. मात्र त्याच्या मागची तात्विक प्रेरणा ही महाराष्ट्रातल्या भक्ती परंपरेची होती आणि त्याला विचारवंतांनी महाराष्ट्र धर्म म्हणून ठेवलंय. असा एक खूप व्यापक आणि मोठा संबंध भक्ती आणि शक्तीच्या परंपरेचा आहे. तो काय असा एवढ्या 2-5 मिनिटाच्या प्रश्नात सांगता येणार नाही. मात्र हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याच्यावर वारंवार बोललं गेलं पाहिजे. म्हणजे संतांनी सांगितलेला जो भक्तीचा मार्ग आहे हा असा बुळगा मार्ग नाहीये, असा शूरत्व नसणारा मार्ग नाही. आणि इथलं शूरत्व जे आहे ना, त्या शूरत्वाला सुद्धा नीतिमत्तेचं अधिष्ठान आहे. असा सगळा तो मामला आहे.
आपली जी युवा पिढी आता वारकरी संप्रदायामध्ये सामील होताना दिसते आपल्याला, त्या युवा पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
हा, काहीच नाही, माझं एक साधं सोपं सरळ म्हणणं आहे, जड बोलायचं नाही, जड ऐकायचं नाही, काही नाही. शांत पद्धतीने ज्ञानेश्वरी समजून घ्या, शांत पद्धतीने तुकाराम महाराजांचा गाथा समजून घ्या. वेळ मिळेल ना तसं ज्ञानेश्वरी वाचा, गाथा वाचा. थोडंसं हळूहळू आहे ना, काय झालं पाहिजे, चांगलं विचार वाचत गेलो ना की विचार करायला लागतो माणूस. विचार करायला लागला ना की व्यसनापासून दूर जातो, चुकीच्या गोष्टी खात नाही, पित नाही, आयुष्याला एक स्थिरता येत जाते.
अगदी बरोबर.
ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांचा हात सोडू नका, एवढंच मला तरुण पिढीला सांगायचंय. ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज, कारण आपल्या हिताचा विचार आपला बॉस करत नाही. बाहेर सगळं जग स्पर्धेचं आहे, सगळं जग तुम्हाला स्पर्धक समजणार आहे. मात्र घरात आई वडील आणि समाजामध्ये साधू संत एवढेच तुमच्या हिताचा विचार करणार आहे. त्याच्यामुळे ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, तुकाराम महाराजांची गाथा वाचली पाहिजे, दरवर्षी वेळ मिळेल तेव्हा वारीला गेलं पाहिजे, आळंदी देहूला जाऊन आलं पाहिजे आणि विचारी असणाऱ्या चांगल्या माणसांशी संतांबद्दल बोललं पाहिजे. या गोष्टी केल्या तर आयुष्य सकारात्मकतेने पुढे जाईल. आणि ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजच दिशा दाखवतात. असे प्रश्न आले की आमच्यातली काही मंडळी लय जड बोलत बसतात. मला वाटतं हे जड बोलायचं काही गरज नाही. वारकरी संप्रदाय साधा, सोपा, सरळ आहे. संतांच्या दिशेनं चालत जा, संतच आपल्याला दृष्टी देत जातात, दिशा देत जातात, हा माझा विश्वास आहे.
धन्यवाद, तुम्ही आज आम्हाला वेळ दिलात.
अरे
तुमच्या आजच्या चर्चेनी खरंच आमच्या युवा पिढीला खूप काही शिकायला मिळेल.
अरे
तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
अरे thank you so much. आणि तुम्हालाही खूप शुभेच्छा वाटचालीसाठी. तुम्ही पण संतांचे हात सोडू नका. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.